चौदा जुलै एक पवित्र सोमवार, आषाढ महिन्यातील चातुर्मासाची सुरुवात आणि त्यातच येणारी संकष्ट चतुर्थी. आजची ही चतुर्थी फक्त एक तिथी नाही, ही आहे बाप्पांच्या चरणी संकट अर्पण करून शांततेने मार्ग मिळवण्याचा दिवस. चातुर्मासातील ही पहिली संकष्ट चतुर्थी. या दिवशी केलेले व्रत, पूजन आणि अर्घदान बाप्पांना प्रसन्न करणार करतात. संध्याकाळी जेव्हा चंद्र दर्शनासाठी सगळं आकाश उजळून निघतं आणि आपण तांब्याच्या पेल्यातून चंद्राला अर्घ देतो, तेव्हा त्या पाण्यासोबत आपल्या हृदयातील सगळ्याच वेदना, चिंता आणि अडथळे आपण बाप्पांच्या चरणी अर्पण करत असतो. चला तर मग जाणून घेऊया संकष्ट चतुर्थीचं गूढ, चंद्रोदयाची अचूक वेळ आणि असे उपाय जे बाप्पांना प्रसन्न करून तुमच्या जीवनात शांती, सुख, समाधान आणि आरोग्य घेऊन येतील. संकष्ट चतुर्थी कधी आहे? चौदा जुलै दोन हजार पंचवीस सोमवार, आषाढ कृष्ण चतुर्थी. सोमवारी आल्याने त्याला सोमवती संकष्ट चतुर्थी असं म्हणतात आणि याचं महत्त्व आणखीनच वाढतं, कारण चातुर्मासातील ही पहिली संकष्ट चतुर्थी असल्यामुळे ती अतिशय शुभ आणि फलदायी मानली जाते. चंद्रोदयाची वेळ अंदाजे रात्री दहा वाजता. आपल्या गावानुसार चंद्रोदयाची वेळ पंचांगात किंवा ॲपनुसार नक्की तपासा. चंद्रदर्शन केल्याशिवाय व्रत पूर्ण होत नाही, त्यामुळे याची अचूक वेळ माहिती असणं फार महत्त्वाचं आहे. संकष्ट चतुर्थीचं महत्त्व. संकष्ट म्हणजे संकट आणि चतुर्थी म्हणजे बाप्पांची प्रिय तिथी. या दिवशी उपवास व व्रत केल्याने आजार, संकट, मानसिक त्रास, अपयश, घरातील वाद, अडचणी यांचा नाश होतो. सोमवारी असल्यामुळे चंद्रदेव आणि गणेश दोघांचीही कृपा एकत्र प्राप्त होते, त्यामुळे ही चतुर्थी विशेष शक्तिशाली मानली जाते आणि या दिवशी सेवा, उपाय आणि व्रत केल्याने आपल्याला खूपच फायदा होतो. बाप्पा कसे झाले संकष्टहर्ता याची कथा आपण जाणून घेऊया. एकदा पार्वती मातेनं आपल्या लाडक्या पुत्राला वर दिला की तुला मी अशी शक्ती देते की जो तुला संकटाच्या वेळी पूजेल त्याचं रक्षण तुला करायचं आहे. बाप्पानं ते वचन पाळलं आणि तेव्हापासून संकष्ट चतुर्थीचं व्रत सुरू झालं. आजही हजारो भक्त हे व्रत करतात आणि त्यांचं संकट दूर होतं, कारण संकटहर्ता गणरायांवर त्यांचा खूप विश्वास असतो. व्रत व पूजा कशी करायची? संकष्ट चतुर्थीच्या दिवशी सकाळी लवकर उठून स्नान करावे, पवित्र वस्त्र परिधान करावे आणि संकल्प करावा, आज मी संकष्ट चतुर्थीचं व्रत करत आहे, ते माझ्याकडून योग्यरित्या पूर्ण करून घ्यावं. दिवसभर उपवास ठेवावा. फक्त फलाहार, दूध, पाणी घ्यावे. संध्याकाळी बाप्पांची मूर्ती किंवा फोटो स्वच्छ करावा. मूर्ती असेल तर स्वच्छ पाण्याने अभिषेक करावा. समोर तांदळावर स्वास्तिक काढावे आणि गणपती बाप्पांना स्वास्तिकावर ठेवावे. त्यानंतर त्यांना फुलं, एकवीस दुर्वा, मोदक, दिवा, अगरबत्ती आणि नैवेद्य अर्पण करावा. आणि खालीलपैकी तुम्हाला जो चांगला वाटेल तो मंत्र जप करावा. ओम गण गणपते नमः या मंत्राचा एकशे आठ वेळाही जप करू शकता किंवा गणपती अथर्वशीर्ष या हे शांत चित्त मनाने वाचावे. नाहीतर गणपती बाप्पांचा सगळ्यात आवडता मंत्र म्हणजेच ओम एकदंताय विद्महे वक्रतुंडाय धीमहि तन्नो दंती प्रचोदयात या मंत्राचा जप करावा. त्यानंतर चंद्रदर्शन घ्यावे आणि अर्घ अर्पण करावे. एका तांब्याच्या तांब्यामध्ये साखर, पाणी, अक्षता टाकावे. चंद्राकडे तोंड करून उभे राहावे आणि चंद्रदेवांना अर्घ अर्पण करावे आणि मनोभावे प्रार्थना करावी. त्यानंतर उपवास सोडावा. संकष्ट चतुर्थीच्या दिवशी बाप्पांना प्रसन्न करणारे काही खास उपाय आपल्याला करायचे आहेत. त्यातील पहिला उपाय म्हणजेच एकवीस दुर्वा अर्पण करणे. एकवीस दुर्वा बाप्पांना अर्पण केल्यामुळे आपल्या मनोकामना पूर्ण होतात. बाप्पांना प्रिय असणारे मोदक संकष्ट चतुर्थीच्या दिवशी दान करावे, याने गणपती बाप्पांची कृपादृष्टी आपल्यावर राहते. घरामध्ये न निगेटिव्हिटी निघून जावी आणि सकारात्मक ऊर्जा घरात यावी त्यासाठी तिळाच्या तेलाचा दिवा घरातील उंबरठ्यावर संध्याकाळी लावायचा आहे. गणपती बाप्पांना पिवळं वस्त्र अर्पण करायचं आहे, याने घरातील धन संपत्ती वाढ होते. श्री गणेशांच्या बारा नावांचा जप करायचा आहे किंवा मग गणपती स्तोत्राचे पठण करायचे आहे. हे छोटेसे उपाय पण प्रभावी आहेत. संकष्ट चतुर्थीला नक्की करा आणि तुमचे संकट दूर करा. संकष्ट चतुर्थीच्या दिवशी आपल्याला काय टाळायचे ते जाणून घेऊया. या संकष्ट चतुर्थीच्या दिवशी राग, वाद, दुसऱ्याची निंदा, मांसाहार, मद्यपान करू नये. चंद्रदर्शनाआधी उपवास सोडू नये. चातुर्मास म्हणजे आत्म्याची शुद्धता, भक्तीचा गहिवर आणि ही संकष्ट चतुर्थी म्हणजे संकटावर बाप्पांच्या आशीर्वादाचं कवच. आज बाप्पांकडे सगळं अर्पण करूया आणि नव्या सकाळी नव्या आशेने वाटचाल करूया. जर तुम्हाला ही माहिती उपयोगी वाटली असेल तर Upay aani Upasana या चॅनलला सबस्क्राईब करा आणि ही भक्तिपूर्ण माहिती तुमच्या मित्रपरिवारात नक्की शेअर करा. बाप्पा तुमच्यावर सदैव प्रसन्न राहो. जय गणेश, जय मोरया.